नमस्कार सगळ्यांना. तर मी मगाशी म्हटलं होतं की आज संध्याकाळी 1 जानेवारी आहे, आज फर्स्ट दिवस वर्षाचा, नवीन दिवस पहिला. तर आज काय बनवणार आहे खायला मी, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज बनवणार आहे चिकन 65. तर इथे एक मिनिट, इथं मी हे चिकन घेतलेलं आहे. तर अर्धा किलो चिकन आहे ही. त्याच्यामध्ये हळद 1 चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी धने पावडर असली तर टाका, नसली तरी चालते. हे घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आहे हा चिकन 65 मसाला हा वापरायचा आहे. आणि लसूण अद्रक ची पेस्ट मी 1 चमचा घेतलेली आहे. लसूण अद्रकची पेस्ट कशी केलेली आहे, तर आता आपल्याला एकच चमचा अद्रक लसूणची पेस्ट करायची आहे. तर मिक्सरमध्ये तेवढी कमी होत नाहीये, म्हणजे आपण किती पाणी ओतून केलं ना बारीक तर ती तेवढं होत नाहीये. तर मग काय करायचं, मी काय केलेलं आहे, तर अशी छोटी खिसणी असते बघा, सगळ्यांकडे असेल अशी छोटीशी खिसणी. तर या खिसणीने काय करायचं, अद्रक जेवढा पाहिजे तेवढा थोडासा तुकडा खिसायचा आणि तसंच लसणाच्या पाकळ्या पण खिसायच्या. मग काय होतं, आणि दोन्ही एकत्र करायचं, मग बारीक पेस्ट तयार होते, मग पाणी ओतायची गरज नाही, काय नाही. आणि जर आपण पाणी ओतलं त्याच्यामध्ये आणि ती पाणी टाकलेली पेस्ट जर आपण चिकनमध्ये टाकली तर जेव्हा आपण 65 तळणार आहोत तेव्हा काय होतं, तेलामध्ये खाली चिटकतं. मग चिटकल्यामुळं त्याला जे आपण मिक्सचर केलेलं आहे ते मिक्सचर म्हणजे बाजूला होतं आणि ते चिकनचे पीस उघडे पडतात असं, त्यामुळे छान असं वाटत नाहीये. त्यामुळे कधी पण पाणी नाही टाकायचं. 65 करत असताना चिकनमध्ये पाणी टाकायचं नाही. चिकन पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते गाळून घ्यायचं. पाणी गाळून घेतल्यानंतर काही प्रॉब्लेम होत नाही. पण एकदा चिकन धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो, आपण कारण धुवून घेतलेलं असतं त्यामुळं. आणि मी दही वापरत नाही, मला दही आवडत नाही वापरायला, नंतर मी काहीच नाही वापरत, फक्त ते एक तुम्हाला दाखवणार आहे, ते मसाला टाकते मी फक्त, ठीक आहे. तर आता दाखवते. तर आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर याच्यामध्ये हे चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं पहिल्यांदा टेस्ट करून बघायचं तळून एक पीस, जर कमी वाटत असेल तर मग पुन्हा आपण टाकलं तरी चालेल. आणि आता आपण हा मसाला टाकूया, मी तुम्हाला दाखवलाय तो हा मसाला. हा मसाला अर्धा किलोला वापरायचा आहे, तर हा पूर्ण नाही टाकत, थोडासा कमी टाकते. त्यानंतर वापरायचे आहे आपल्याला, टाकायची आहे ह्याच्यामध्ये थोडीशी, एक 2-3 चमचे टाकायची. फुटलेलं होतं आधी वाटतं.
हे बघा एवढी टाकलेली आहे, 2-3 चमचे टाकायचं आणि हे सगळं आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, ह्याला लावून घ्यायचं. बघा मी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही. कोणी कोणी अंड टाकतं, अंड टाकलं तरी चालतंय, पण मी काहीच नाही टाकलं. हे सगळं व्यवस्थित नाही का याला मॅगिनेट करावं असं असं ठेवायचं करून. तर ही पावडर पूर्णच टाकून देऊ आपण त्याच्यामध्ये. आणि हा चिकन मसाला म्हणजे 65चा मसाला कुठेही भेटतो, चिकनच्या दुकानात आणायला गेलं ना तिथं असतं लावलेलं, ते घ्यायचं त्यांच्याकडून. जास्त नाही त्याची किंमत, 10 रुपयेच आहे, किंवा किराणा दुकानातही मिळतं. तर हे बघा हे तर हे असं झालेलं आहे आपलं. तर हे एक 15-20 मिनिटे ठेवणार आहे मी आणि नंतर तळायला घेणार. गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि तेल हे जास्त ठेवलेलं नाही, कारण चिकन तळल्यानंतर ते तेल नाही का भाजीला वगैरे वापरूस वाटत नाही आपल्याला. आपण अंड्याची पोळी वगैरे करायला वापरू शकतो, पण आपण रोज थोडी करणार आहे, त्यामुळे ना मी जास्त नाही ठेवलेलं, कमी ठेवलेलं आहे चिकन, म्हणजे सॉरी तेल कमी ठेवलेलं आहे. आणि हे तर बघा हे आपलं अर्ध्या तासानंतर हे बघा असं दिसते, थोडंसं पाणी सुटतं बघा त्याला सेम. आता आपण तळणार आहोत. तर इथं झालेलं आहे आपलं गरम हे तेल, बघूया. कडक तेल करायचं, एकदम कडक करायचं आणि कडक केल्यानंतरच सोडायचं, म्हणजे असं खालून वरती आलं पाहिजे चिकन. एक पीस तळून बघते मी, बघूया कसं झालंय ते, म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे का. मसाला तर आपण टाकलेला आहे, हे बघा अजिबात लागलेलं नाहीये खाली, खाली थोडं पण चिकटलेलं नाहीये, नाहीतर चिकटलं असतं लगेचच. 2-3 पीस तळून बघितलं मी, कारण आपल्याला आयडिया येईल ना. हा बघा हा झालेला आहे, हा कसा रेड दिसतोय बघा, हा झालेला आहे. तर थोडंसं जास्त वेळ ठेवायचं जरा लाल कडक होईपर्यंत, कारण कडक कडकच छान लागते 65. कलर तर एकदम मस्त आलेला आहे, सुंदर.
हे बघा, एकदम मस्त झालेलं आहे, कलरही छान आलेला आहे याला. आणि अशा पद्धतीने बाकीचं मी सगळं तळून घेणार आहे. हे टिश्यू आहे आणि ह्याच्यावरती हे आपण असं ठेवणार आहे. हे मी दुसरे पण घेत आहे पीस तळून. तर बघा, हे तसेच सेम, अजिबात कुठंही लागलेलं नाही, एकही खाली चिकन लागलेलं नाही, एकदम छान झालेलं आहे. आणि हे कंटिन्यू असं हलवत राहायचं याला, म्हणजे सगळ्या साईडने हे म्हणजे वाफवलं नाही का, कच्चं नाही राहणार असं. हे आपलं झालेलं आहे तळून, बघा एकदम छान झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण अशा प्रकारे हे आपलं चिकन 65 मी केलेलं आहे तयार आणि छान झालेलं आहे. प्रकारे हे पूर्ण झालेलं आहे आपलं तळून वगैरे, आणि मीठ आणि तिखट म्हणजे सगळं परफेक्ट झालेलं आहे एकदम. आणि कसा वाटला व्हिडिओ किंवा कशी वाटली रेसिपी हे बघा, आता मी टेस्ट करून बघणार आहे. कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.